LOKHITA NEWS.
एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
शासनामुळे पूरग्रस्त गावकरी अजूनपर्यंत बिना घराचे राहत आहे. दोन हजार सातमध्ये मोठ्या प्रमाणात पेढी नदीच्या पुराने जवळच्या गावांना वाहून नेले होते. त्यामध्ये अनेक गावातील अनेक लोकांचे घरही वाहून गेले होते. त्यावेळी गावातील अनेक लोकांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केले होते. त्यावेळी स्थिती पाहता सरकारने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दहा लाख कोटी रुपयांची निधीही मंजूर केली होती. त्यामध्ये स्थलांतरितांना घर बांधून देणे आणि मूलभूत गरजा पुरवण्यासाठी सरकार मदत करणार होती. परंतु पेढी नदीच्या पुराला एकोणवीस वर्ष होत आले आहे. अजूनपर्यंत अचलपूर तालुक्यातील रेवसा येथील पूरग्रस्त गावकऱ्यांना शासनाकडून घर बांधण्यासाठी मदत मिळालेली नाहीये आणि ना मूलभूत गरजांची मदत मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी अनेकदा आंदोलन केले, जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चे नेले, शासनाला विनंती केली, तरी देखील अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत मदत पोचलेली नाहीये. काही लोकांना घर बांधण्यासाठी दहा वीस हजार रुपये आले, परंतु काहींना काहीच आलेले नाहीये. यामुळे रेवसा येथील गावकऱ्यांनी पुन्हा एकदा तेरा नोव्हेंबर रोजी जनशक प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख छोटू महाराज आणि महानगर प्रमुख बंटीभाऊ रामटेके यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यावर मूक मोर्चा नेला होता आणि विनंती पत्र सोबत निवेदनही दिले होते.
दोन हजार सातमध्ये जो पेढी नदीला महापूर आला होता, त्या पेढी नदीच्या महापुरात रेवसा आणि वलगाव येथील जवळपास पाचशे ते सहाशे कुटुंब हे बाधित झाले होते. दोन हजार सातपासून या लोकांना जागेची मागणी होती, या लोकांची जागेची आणि घरांची मागणी होती. यांना पुनर्वसित जागा तर मिळाली आहे, दोन हजार सतराला जागा मिळाली, परंतु दोन हजार सतरा नंतर यांनी तिथे घर बांधण्यासाठी फक्त कोणाकोणाला वीस हजार रुपयाचा टप्पा आणि कोणाला चाळीस हजार रुपयाचा टप्पा दिला. त्यानंतर मात्र हे शासन आणि प्रशासन हे उदासीन आहे, कारण यांच्याकडे लक्ष देणारा कोणी ले नेता नाही. म्हणून दोन हजार सतरापासून या हे बेघर झालेले आहे. जे जो ब्लू झोनमध्ये जे यांचे घर आलेले होते, जिथे पूर घुसला होता तिथे सुद्धा हे राहू शकत नाही आणि नवीन ठिकाणी जागा दिल्यावर यांना घर बांधण्यासाठी जी निधी द्यायला पाहिजे ती अजूनपर्यंत दिले नाही. तिथे नागरी सुविधा नाही. अशा वेळेस ते वीस हजार रुपये घेऊन तेथे घर बांधू बांधणं शक्य आहे काय? मी म्हणतो या कलेक्टर साहेबांना किंवा मंत्री महोदयांना वीस हजार रुपयात तुम्ही संडास तरी बांधून दाखवा. वीस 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 हजार रुपये देऊन यांना फक्त यांच्या तोंडाला पाणी पुसले. आणि या लोकांनी हे सहावं आंदोलन आहे. सहा वेळा हे लोक इथे आले, सहा वेळा मोर्चा घेऊन ठिय्या आंदोलन दिले, प्रत्येक वेळेस यांना आश्वासन दिले, परंतु आता हे आज शेवटचं आहे. आज आता इथे आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनाच्या बाहेर बसलेलो आहोत. तीन वाजेपर्यंत आम्हाला वेळ दिलेला आहे. तीन वाजता मीटिंग लावणार आहे मंत्र्यांशी असं ते बोलले. तीन वाजतापर्यंत जर मीटिंग लागली नाही तर आम्ही हे सर्वजण कलेक्टर साहेबाच्या कॅबिनमध्ये दालनामध्ये घुसू आणि या सर्व जबाबदार या सर्व यावेळेस जर काही व्यव हे झाली तर याची सर्व जबाबदारी कलेक्टरवर राहील आणि मंत्र्यावर राहील.
आश्चर्याची बाब आहे की आजही पूरग्रस्त गावकरी बिना लाईटचे, बिना पाण्याचे, बिना रस्त्याचे आणि टिनाच्या झोपड्यात राहत आहे. स्वतःचे घर पुरात वाहून गेले म्हणून स्वतःचं घर नाही, जमीन नाही म्हणून त्यांच्या मुलामुलींचे लग्न होत नाहीये, अशी व्यथा गावकऱ्यांनी मांडली. पूर आला, निधी जाहीर केला, मदत केली, परंतु त्यानंतर दुर्लक्ष केले. गावकऱ्यांना आजपर्यंत मदत पोचली आहे की नाही हे देखील शासनाला माहिती नाही. म्हणजे शासनाला काही पूरग्रस्त लोकांना हक्काची मदत करण्यासाठी एकोणवीस वर्ष लागत आहे. जेव्हा गावकऱ्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी त्यांची व्यथा व्यक्त केली आणि सांगितले की
नाही, नाल्या नाही, लाईन नाही आहे, आम्हाला नाल्या नाही आहे, सडक नाही आहे, पाणी नाही आहे.
लाईन नाही अजून,
आम्ही टपराचे कशी बांधून ठेवले आहेत आणि तिथं राहून राहिले. आम्हाला लईच त्रास.
किती वर्षापासून पैसे नाही आहे?
पैसे दोन हजार सातमधून
काहीच पैसे दिले नाही.
काय ते दोन दोन टप्पे दिले फक्त, चाळीस चाळीसचे, वीस वीसचे, चाळीस भेटले.
सगळ्यांना भेटले का गावात?
कोणाला भेटले, कोणाला नाही भेटले.
अजूनपर्यंत नाही भेटले.
नाही, आजपर्यंत नाही भेटले.
मग तुमची मांग काय आहे सरकारकडे?
आमची हेच माग आहे का बा आम्हाला सळ सडक पाहिजे, नाल्या पाहिजे, बाथरूम संडास पाहिजे, घर पा आम्हाला पैसे पाहिजे.
तिकडे सडकी आणि मोठे मोठे सर्प निघतात. इचुकाटा येतो, आम्ही लहान लहान लेकरं घेऊन आणि घरही नाही आम्हाला राहिले, बेघरवाला आम्ही.
आम्ही ते कशी टपराची बांधले.
जागाही पण नाही आम्हाला, बेघर.